प्राथमिक शाळेतल्या गुरुजीची परीक्षा घेण्याची पद्धत वेगळी आहे, दहावीच्या परीक्षे घेण्याच्या गुरुजीची पद्धत वेगळी आहे, आणि डॉक्टर एम डी वगैरे काय होतं का ते एम बी बी एस वगैरे त्यांची परीक्षा घेण्याची पद्धत वेगळी आहे. प्राथमिक विद्यालयातल्या गुरुजीची आणि एम डीची एकसारखी आहे का? जशी एकसारखी नाही तसं आपल्या मायबापानं आपली घेतलेली परीक्षा, संतांनी घेतलेली आपली परीक्षा आणि देवाने घेतलेली परीक्षा. मस्त पनवेल मध्ये राहतोय पण हा माझाच आहे का एकदा बघितलं पाहिजे. माझाच आहे का? माझे गडी कोण कोण निवडावून यातून, जे माझे आहे ते भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनासी जे माझे असतील तेच माझ्याजवळ, माझे नाही तेव्हा तिकडं. तुम्ही जरी महानगरपालिकेचे अमुक असले तरी मला काही गरज, अध्यक्ष असा किंवा अमुक कोणी असा, फक्त माझे तुम्ही असाल मग मात्र मी तुमच्याकरता काही करायला तयार आहे.
दोन्ही लाईव्ह आहेत. तो एक तिथे कॅमेराला
भगवंताचं हे ज्ञान आहे, ही भगवंताची वृत्ती आहे.
दुसरा आहे. दोन्ही पण पाठवा त्या, दोन्ही पण पाठवा.
पण आमच्या संतांची वृत्ती कशी आहे माहिती आहे?
हम्म, लिंक पाठवले त्यांना मी.
कशी आहे माहिती आहे?
हो,
सकळासी येथे आहे
एक आणि हे दोन्ही पाठवले. लिंक पाठवायचं का?
सकळासी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नाम. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर, करावा विचार न लगे.
मेहरबान
विचार करू नका, काही विचार करू नका, सगळे या भट नट यावे शुद्ध होऊन या जावे.
आता बघा, माझा ओपन करा जरा.
तुम्ही पापी आहात, तुम्ही क्रोधी आहात, तुम्ही कामी आहात, तुम्ही लोभी आहात, कसे आहेत काही आवश्यक नाही, फक्त आमच्या जवळ या.
तुम्हाला पाठवले बघा, लिंक पाठवले ग्रुपला. सेंड झाले, झाले सेंड.
अहो, तुम्ही कोणत्या ग्रुपला पाठवलंय?
काशी संगमे पात्र अधिकार सर्वत्र आहे, सगळ्याला अधिकार आहे.
का नाही आलं? तुमच्या मोबाईलला
ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळ, बाळे, नारी, नर आदी करुणी वेश्या हे
युट्यूब काढून जा ना.
त्यांना पाठवा एकमेकांना मला
तुकोबारायांचा सगळ्याला अधिकार आहे, इथे या. त्यामुळे भगवत भक्ती करून भगवान परमात्मा आपलं कल्याण करेल, परमानंदाची प्राप्ती करेल आणि अत्यंत दुःखाची निवृत्ती करेल याची शाश्वती देता येत नाही. पण साधूची सेवा केली, साधूचं भजन केलं, साधूचा समागम केला तर साधू नक्कीच आपल्याला अत्यंत दुःखाची निवृत्ती करून परमानंदाची प्राप्ती करून देतील आणि दुर्लभ असलेला मोक्ष सहज प्राप्त करून देतील. हे सामर्थ्य कोणाचं आहे तर ते संतांचं आहे, संतांचं. त्यामुळे भगवंताची सेवा करू नये
दोन मिनिटं आपण तुमचं हे चॅनल टाकून ना.
पण साधूची सेवा केल्याशिवाय राहू नये.
येत काय दिवशी व्हिडिओ बघायला ना, चालू आहे आपलं पण चालू आहे.
देवाचा समागम करू नये पण साधूचा समागम केल्याशिवाय राहू नये.
त्यांच्या मोबाईलमध्ये दिसत नाही वाटतं.
देवाची वारी नाही केली तरी चालेल पण साधूच्या वारीला कधी चुकवू नये. का? एका वाक्यात सांगतो, पुढे जातो. तुकोबाराय असं म्हणतात, देवाचं असं म्हणणं आहे की तुम्ही माझ्याकडे येऊ नका पण माझ्या भक्ताकडे जा. माझ्या भक्ताकडे तुम्ही गेले की ते तुम्ही माझ्याकडेच आले असा माझा अर्थ आहे. तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा,
लाईव्ह चालू आणि अजून एक बघायचं दुसरं पण चालू लाईव्ह या.
मी आतमध्ये जाऊन बघतो काय झालंय का चालू आहे.
त्यांची सेवा केल्या देवा पावे तुका म्हणे.
ह्याच्यामध्ये बघू शकतो का आपण? मिनिमाइज करा.
तुम्ही त्यांची सेवा आणि आकाराला येऊन आणि आकाराला येऊन साधूची पूजा करून साधूच्या चरणावर दंडवत घालतो, म्हणून या मंडपामध्ये भगवान उभा असतो. भगवंताच्या सोहळ्यामध्ये संत जातीलच याची शाश्वती देता येत नाही, पण संतांच्या सोहळ्यात देवाला यावंच लागेल, यावंच लागेल. म्हणून यांची सेवा झाली ती भगवंताची सेवा आहे. म्हणून आपल्या जीवनात स्वतंत्र भगवत सेवा न करता संत सेवा करावी, संतांचा समागम करावा. का करावा? अजून एक दुसरा अर्थ आहे, ऐका. भगवंताची सेवा किंवा भगवंताचा समागम करत असताना आपण चाललेलो आहोत ते बरोबर आहे का, का चाललेलो आहोत हे चुकीचं आहे, हे देव येऊन आपल्याला सांगत नसतो. माझा अर्थ लक्षात येते का बघा. देवाकडे तुम्ही चाललात पण तुम्ही ज्या रस्त्यानं किंवा ज्या मार्गाने चाललात हा मार्ग बरोबरच आहे असा देव येऊन सांगत नाही. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की आपण निवडलेला मार्ग बरोबर आहे की चुकीचा हे आपल्याला कळत नाही, वेळ निघून जाते आणि शेवटी पतन होतं. मग शेवटी आयुष्य निघून जातं.
व्यर्थ जीवन खर्च होतो, अर्थाचा तर विशेष नाही खर्च होतो अमुक तमुक ते. म्हणून देव येऊन सांगत नाही, आपल्या करता पावलो पावली सांगणारे संत आहेत.
ए
संत आहेत. सांगा ना मला तुम्ही, आता इथं कोणत्या गावाचं नाव घेऊ की ज्या गावात हे महात्मे गेले नाही?
पडशील पडशील.
इथे बसलेली अशी बरीच माणसं असतील की त्यांच्या गावाला अजूनही रस्ता नसेल. पांगऱ्याला आताच झालाय रस्ता, आता झाला. मी कीर्तनकार झाल्यावर वामन भाऊला जाऊन साठ वर्ष झाले. त्या पांगऱ्या गावामध्ये सद्गुरू वामन भाऊनी बावीसशे रुपयाचा पखवाज दिलेला आहे त्यांच्या टायमाला, जिथं मला माझी गाडी नेता आली नाही, मी पायी पायी गेलो. मग विचार करा, ज्या गावाला दोन हजार चोवीस मध्येही जाण्यासाठी रस्ता नाही त्या गावात हे महापुरुष गेले, तिथं देव गेलाय का? आणि त्यांना दाखवलेला मार्ग देवाने दाखवलाय का? देव नाही येऊन तुम्हाला रस्ता सांगत की तुम्ही वागता ते बरोबर आहे. संत येऊन सांगू शकतात हे तुमचं चालणं बरोबर आहे, हे चालणं तुमचं चुकीचं आहे, आम्ही सांगतो तसं करा. म्हणून निळोबाराय बोलले, काही विचार करू नका, संत महापुरुष ज्या मार्गाने गेलेत ना तुम्ही त्या मार्गाने जा. मार्ग दावणी गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कुठे काही. संत ज्या मार्गाने गेले तुम्ही त्या मार्गाने जा. तुमच्या मनाच्या मार्गाने जाऊ नका आणि देवाच्या मार्गाने जाऊ नका. देवानं असं सांगितलंय, ज्ञानानं मी तुम्हाला प्राप्त होईल, ज्ञानाशिवाय मी तुम्हाला प्राप्त होणार नाही.
मी कशानं प्राप्त होईल? ज्ञानानं प्राप्त होईल. आणि ज्ञान काय तुम्हाला आम्हाला सगळ्याला मिळवता येतं काय? सगळ्याला ज्ञान मिळवता येतं? ज्ञान मिळवण्याकरता बुद्धी लागते, ज्ञान मिळवण्याकरता कठीण तपश्चर्या लागते. ज्ञान सहजासहजी मिळत नाही. भावेन देवम कलया नरेंद्रम धनेन कांता कपटेन शत्रुम सत्तेन मित्रम कृपयाच पुत्रम ज्ञानेन मोक्षम. मोक्ष म्हणजे ज्ञान, भगवान. ज्ञानानं मोक्ष मिळेल. ज्ञानेन मुक्ती न तुमुंडनेन, ज्ञानानं भगवान मिळेल. पण ज्ञान सर्वांना मिळू शकत नाही. म्हणून देवाकडे जायला ज्ञानाचाही आचार करू नका, आपल्या मनानेही देवाकडे जाण्याचा प्रयत्न करू नका. कारण मनोमार्गे गेला तो तेथे मुकला. काहीच मनाने जाऊ नका. प्रवृत्ती निवृत्ती कृत कार्या अवश्य पाहिजे आचार्या. म्हणून मनाच्या मार्गाने जाऊ नका. मग कोणाच्या मार्गाने जा? संतांच्या मार्गाने जा. संत ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जा. संतांचा सहवास करा. संतांचा सहवास केल्यानंतर संत आपल्याला बरोबर सांगतील, तू या मार्गाने चाल, तुझं कल्याण होईल. आणि अजून एक वाक्य सांगू का? तुकोबारायचं ते त्याच्या पुढचं बोलले, तुम्ही तुम्ही जरी अधिकाराचे नसले की बाबा देवानं तुमच्यावर कृपा करावी एवढी तुमची उंची नाही, असं जरी असलं तरी पण मौनी आणि बाबानं सांगितलं की ही माणसं माझी आहेत आणि या माणसाचं देवा तू कल्याण केलं पाहिजे. जरी आपण अनाधिकारी असलो तरी यांचं वचन तो मोडत नाही. तुका म्हणे तुम्ही निरविल्यावरी, का म्हणे तुम्ही निरविल्यावरी, तुम्ही मला देवाकडे पोहोच केल्यानंतर मग मज हरी न उपेक्षिना, माझी हरी उपेक्षा करणार नाही, मला तो दूर करणार नाही. म्हणून तुम्ही आपल्याला देवाकडे नेऊन जाणारे संत आहेत. म्हणून आपल्या जीवनात काही नाही झालं तरी चालेल, फक्त संतांचा सहवास, संतांचा मार्ग, संतांचा रस्ता आपल्या जीवनात जर आपण आचरणात आणला तर न पडे गुंथा कोठे काही अडचण येणार नाही, प्रतिबंध येणार नाही. म्हणून जीवनामध्ये काही नाही केलं तरी चालेल, पण संत सहवास करावा. कारण संतांचा सहवास आपल्याला.